आपल्याकडे आलेले आहेत वाकुळणी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना इथून. त्यांना शेवाय बनवायचा मशीन बुक केली होती, 3 HP Crompton motor heavy duty. तर त्यांना आता लाईव्ह डेमो, त्यांनी पीठ आणलेलं होतं त्यांचं मैदा प्लस रवा. तर त्यांना आता आपण लाईव्ह डेमो करून दाखवत आहोत. तर हे बघा किती फास्टली मध्ये ओढतंय आणि पूर्ण पीठ मध्ये ओढून घेतलेलं आहे त्याचं. तुम्हाला काही ढकलायची गरज नाही, काहीच नाही. आणि आता मॅडमला आपण काढायला सांगूया. जे शेवाय टाकलेलं होतं पूर्ण पीठ, त्याचं शेवाय बघा किती व्यवस्थित शेवाय आलेले आहे. बघा, मध्ये फॅन आहे, त्यामुळे एकाला एक चिटकत नाही, काहीच नाही. किती व्यवस्थित आहे. दाखवा मॅडम, काढून दाखवा आता शेवाय काढा, दाखवा समोर.
एकदम भारी.
हे बघा किती व्यवस्थित सुटसुटीत अशा या शेवाय आलेल्या आहेत. एकाला एक चिटकत नाही, काही नाही. इनबिल्ट फॅन आहे. तुम्ही अवश्य भेट द्या आपल्या सिंक्रोमेक कंपनीला. आणि कशा आले मॅडम शेवाय काय?
छान, एकदम भारी.
एकदम तुम्हाला पाहिजे तशी तार आली आहे का?
हो, छान.
बरं, मॅडमचं म्हणणे पाहिजे तशी शेवई आणि तार आलेली आहे. तुम्ही आपल्या कंपनीला भेट द्या. आपली कंपनी सिंक्रोमेक कंपनी, छत्रपती संभाजीनगर, चिकलठाणा MIDC आहे. धन्यवाद.